की असा दिलदार राजा आम्हाला पालकमंत्री म्हणून दिला. आणि आता म्हणजे मी ऑलरेडी या मतदारसंघासाठी मागच्या टर्म मध्ये अडीच वर्षाच्या बत्तीसशे कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. आता तुम्ही त्यात किती भर टाकता ते दोन्ही नेते आपलं काम करतील करायचं ते, पण तुमच्याकडून किती आम्हाला विकास निधी मिळतो आम्हाला या औसेकरांना पाहायचं आहे. आता डीपीसी ताब्यात आहे, बरोबर आहे का आता? त्यामुळे अधिकार आपला जास्त पडतो. अनेक अपेक्षा आमच्या औसेकरांच्या आपल्याकडून आहे. औसा तसं ऐतिहासिक नगरी आहे आणि ऐतिहासिक नगरीमध्ये आपल्या सगळं आपलं मी मनातून अगदी मनातून स्वागत करतो. कारण म्हणजे उशीर खूप झालाय, महाराज पण साडेबाराला.
विश्वासात घेऊन आपला लातूर जिल्हा हा विकासाच्या दृष्टीनं आपल्याला पुढं कसा नेता येईल या दृष्टीनं नक्कीच पालकमंत्री म्हणून मी प्रयत्न करीन. त्याबद्दल असणारी श्रद्धा, निष्ठा ही इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं अनुभवायला मिळाली. मला वाटतंय पश्चिम महाराष्ट्रापेक्षा अभिमन्यूजी मराठवाड्यात जास्त छत्रपतींवर म्हणजे श्रद्धा याला गेलो तिथल्या सगळ्यांचं म्हणजे एवढं प्रेम, एवढं उत्साहाचं वातावरण हे नक्कीच म्हणजे मन भारावून टाकणार आहे असं मला. शिवाजी भारत माता की. आज या आपल्या औसा तालुक्यामध्ये आणि औसा या गावी माझे मित्र आणि आपले आमदार माननीय अभिनव अभि अभिमन्यूजी पवार यांच्या आग्रहाच्या निमंत्रणानं मी आपण सगळेजण इथं एकत्र जमलोय. आता अभिमन्यू बरंच काही बोलले, मी सांगतो त्याच्यावर जे काय विषय, खरा विषय जो आहे तो. पण आज आपले आमदार साहेब इथं उपस्थित आहेत, त्याचबरोबर
हा सत्कार, हा सन्मान असामान्य व्यक्तिमत्वाचा आहे. हा क्षण आज खऱ्या अर्थानं सोनियाचा म्हणलं तर वावगं नाही. हा क्षण अमृताचा आहे, हा क्षण कौस्तुभाचा आहे, हा क्षण आनंदाचा आहे, हा क्षण कुशल नेतृत्वाचा आहे. सर्व पदाधिकारी संतोषप्पा, आमदार, माजी मंत्री सन्माननीय बसवराजजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं. शिवसेना औसा तालुक्याच्या वतीनंही या ठिकाणी यथोचित सन्मान महाराज ढाल, तलवार, जिरेटोप, शिवण्याचा आणि छत्रपतीच्या वारसाचा हा सन्मान या ठिकाणी औशाचे लोकप्रिय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब आणि समोर मांडण्यात आलेल्या खुर्च्यावरती बसून घ्या. आपल्या सर्वांशी या ठिकाणी हितगुज आणि संवाद सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज या ठिकाणी साधणार आहेत.
भैया खाली खालून घ्या.
या ठिकाणी औसा प्रशासनाच्या वतीनं संविधान देऊन.
नाही, आता माझ्यावर जबाबदारी दिली आहे देवेंद्रजींनी पालकमंत्री म्हणून, आणि तसं बघितलं तर मी पहिल्यांदाच राजकीय या दृष्टीनं लातूरला आलो. यापूर्वी एक दोन वेळेला कॉलेजला वगैरे असताना खाजगी याच्यात आलो होतो, पण त्यावेळचा विषय वेगळे होते. पण आता नवीन जबाबदारी आहे, नवीन काम आहे. जिल्ह्यातले काही प्रत्येक जिल्ह्याचे एक वेगळे वेगळे प्रश्न असतात, तसे आपल्या जिल्ह्याचे पण जे काही प्रलंबित असतील किंवा नवीन काही गोष्टी असतील या करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. आणि मला खात्री आहे की आज जिल्ह्यानं महायुतीला भरपूर ताकद दिली आहे आणि आमचे नेते देवेंद्रजी हे शंभर टक्के त्याची परतफेड करणारा नेता आहे, म्हणजे त्यांचं लक्ष आहे आणि नक्कीच भरभरून निधी त्यांच्याकडनं आणण्याचा प्रयत्न आमचा राहील. अभिमन्यूजी असतील, बाकी सर्व आमदार असतील, पदाधिकारी असतील, तिन्ही पक्षाचे, म्हणजे भाजप आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांची सेना आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये डी पी डी सीमध्ये जे काय असेल ते निर्णय घेऊ आणि लोकांची जी अपेक्षा आमच्याकडनं आहे, जनतेची जी अपेक्षा आहे मतदारांची, ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आमचा राहील.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शंभर कोटीचे काम जवळपास थांबलेले आहेत, रखडलेले आहेत निधी अभावी. या.
नाही, त्याचं आता बऱ्यापैकी परवा एक आठवड्याभरापूर्वी अजितदादांनी म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंगची मीटिंग आणि आमच्या विभागाची मीटिंग घेतली आहे. निधीची मागणी जी काय आहे ती आम्ही केली आहे, लवकरच तो निधी मिळेल बिलं खरं म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांची थोडी थांबली ही वस्तुस्थिती आहे, पण लवकरच जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची बिलं जी काय आहेत त्याचा काढायचं हे चाललंय, म्हणजे कामं पुढची सुरू होतील.
Thank you.